नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि चला आता मी एक गाणं म्हणते बरं का. माहीला येतं आहे का नाही मला माहीत नाही, पण मी म्हणते गाणं, कारण की बऱ्याच ताई म्हणतात की कोमल ताई गाणं म्हण, कारण की तुझा आवाज चांगला आहे. तर thank you बरं का, तुम्हाला माझा आवाज चांगला वाटतोय. तर कुठलं गाणं म्हणू बरं मी?
आपण
ती वय ती नको, दुसरं म्हणते मी गाणं. कोणतं म्हणू आणि कोणतं गाणं म्हणू ती पण कमेंटमध्ये सांगा मला, जेणेकरून गाणं सोपं असलं पाहिजे. ती चाल दुसरी असली की मग मला नाही म्हणता येत बरं का. तर मी एक गाणं म्हणते छोटंसंच बरं का. आज मातृदिन, तर मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर मातृदिनानिमित्त मी एक छोटंसं गाणं म्हणते. कोऱ्या कागदाची बनवली शाई, कोऱ्या कागदाची बनवली शाई, सुखी तरी ठेवा देवा जन्माची आई, सुखी तरी ठेवा देवा जन्माची आई. कोऱ्या कागदाचा बनविला साप, कोऱ्या कागदाचा बनविला साप, सुखी तरी ठेवा देवा जन्माचा बाप, सुखी तरी ठेवा देवा जन्माचा बाप. कोऱ्या कागदाचा बनविला चेंडू, कोऱ्या कागदाचा बनविला चेंडू, सुखी तरी ठेवा देवा जन्माचा बंधू, सुखी तरी ठेवा देवा जन्माचा बंधू. कसा वाटला व्हिडिओ आमचा छोटासा, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि वडिलांचं म्हणाल तर माझं वडील जिथं कुठं असतील तिथं सुखी असू दे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ म्हणजे तुम्हाला आमचं छोटंसं गाणं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घामामुळे अवतार माझा असा होतोय, किती पण नीट करा. स्वयंपाकही झालेला आहे, आता स्वयंपाक करून आलेला आहे, त्यामुळं गॅस पुढं तर असंच होते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. तर असंच मी एक एक गाणं म्हणत जाईल, मला जे जे आठवतेल ती माझी म्हणजे पहिली जुनी गाणी मी लय म्हणायचे बरं का. बघू आता मला आठवल तसं मी म्हणत जाईल एक एक.